नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओप्रमाणे आज आपण यूट्यूब चॅनलला मिळणार आहोत आणि त्या विषयावर बोलणार आहोत. तरी सर्वप्रथम तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत आणि आभार. तुम्ही मला सपोर्ट करता म्हणून व्हिडिओ बनवायची प्रेरणा मला तुमच्याकडून भेटत आहे आणि माझ्याकडून काही शिकण्यासारखं तुम्हाला देता येईल तेवढं मी देणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आपण काल बघितलेलं आहे तर ठाम निश्चय, ठाम निश्चयावर आपण बोलणार आहोत. आणि त्या निश्चय घेण्यासाठी तुमची मनस्थिती, पॉझिटिव्ह थिंकिंग महत्त्वाची आहे, मानसिकता महत्त्वाची आहे. कारण मानसिकता माणसाचं कसं आहे, जोपर्यंत ह्या सराउंडिंगमध्ये तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला वाटणार की नाही मला करायचंच आहे, मला करायचंच आहे. आणि सराउंडिंगच्या नंतर तुम्ही एकदम निगेटिव्ह होऊन जाता. ते निगेटिव्ह न होता पॉझिटिव्ह कसे राहता येईल यासाठी तुम्ही तुमची पहिली पॉझिटिव्ह थिंक बनवणं गरजेचं आहे. म्हणजे मला करायचंच आहे, मग भले कितीही लोकं तुम्हाला नाही म्हणू देत, कारण बोलणारे बरेच आहेत पण तुम्हाला साथ देणारे आहेत का? तर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, तरच तुम्ही त्या ठाम निश्चयावर कायमस्वरूपी टिकून राहणार आहात. तर काही लोकं म्हणणार आहेत, अरे काय करतोस ते, तुला काय वेडबीड लागलेलं आहे का, अरे तू असं काय करू शकतो, नाही होऊ शकत, अरे ते तसं काय करतोस, नाही होऊ शकत. म्हणजे निगेटिव्ह थॉट देणारे बरेच आहेत. तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे कोण आहेत का? नाही. तर ते आपल्याला त्यांचे म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, त्या पद्धतीने आपला हा विषय आहे आणि तो विषय तुम्ही मनामध्ये निश्चय, ठाम निश्चय करणं गरजेचं आहे. मग असं होईल का, खरोखरच करू का, मग पुढे काय होईल, लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील याचा विचार केला तर तुमचं काहीच होणार नाही, कारण लोकं तुम्हाला काही देणार नाहीत. त्यामुळे तुमचं पोट भरणार आहे का? नाही भरणार आहे. तर तुमची जे काही तुम्ही क्षेत्र निवडलेलं आहे त्या क्षेत्रावर कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी ठाम निश्चय महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी लोकं काय म्हणणार, अरे असं करू नको, तसं करू नको.
असं नाही होत, तसं नाही होत, अरे असं केलंस तर इथं असं होईल, तिथं तसं होईल, मग तू काय करणार, अशा हजार प्रश्नाने आपलं डोकं ते भरून टाकतात आणि त्याच्यामुळे आपले घेतलेला निर्णय आपण मागे कसा घेता येईल याच्याकडे विचार करत असतो. पण तसा विचार न करता तुम्ही त्या तुमच्या निर्णयावर ठाम राहा आणि मी हे करेनच आणि करून दाखवेन हा पॉझिटिव्ह थिंक तुमच्या मनामध्ये राहणं गरजेचं आहे. हे लक्षात आलं का? म्हणजे एक बोलतात ना, मी समोर पाणी किती आहे किंवा विहिरीमध्ये पाणी किती खोल आहे हे कडेवर राहून आपल्याला सांगता येणार आहे का? नाही येणार आहे. त्यासाठी काय करावं लागेल, त्याच्यात आपल्याला उडी मारावी लागेल. जर उडी मारली तरच किती खोल आहे ते आणि हातपाय मारले तरच पोहता येणार आहे. मग त्या पद्धतीनेच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही तसं त्या ठाम निश्चयावर राहा. 100% तुमचंही मनातला निगेटिव्ह थॉट तुम्ही काढून करणं गरजेचं आहे, तरच तुमचं सक्सेस तुमच्या पायाखाली येणार आहे. हे लक्षात आलं का? मग एक एक स्टेप अशा तुम्हाला पुढे पुढे जायचं गरजेचं आहे. त्यामुळे ठाम निश्चय महत्त्वाचा आहे आणि त्या निश्चयावर तुम्ही राहा, 100% तुम्ही सक्सेस होणार आहात. म्हणजे निश्चय, ठाम निर्णय महत्त्वाचा आहे. जसं मी थोडीशी स्टोरी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मलाही फिल्म सिटीमधलं काही नॉलेज नव्हतं, पण मनामध्ये निश्चय होता की मला करायचंच आहे, त्यासाठी मी काही करू शकतो, यासाठी मी काही करू शकतो हे मनामध्ये ठरवलं होतं. म्हणून 2 वर्ष का होईना मी साईड बॅकग्राऊंड ॲक्टर म्हणून काम करत होतो आणि त्यासाठी मला सकाळी 5 वाजता उठून जावं लागलं तरी पण मी जात होतो. हे लक्षात आलं का? कारण ठाम निश्चय होता की मला तिथे पोचायचंच आहे, ह्यासाठी मी ते करत होतो. हे लक्षात घ्या. त्या पद्धतीनेच तुमचाही कुठल्याही क्षेत्रात जर तुम्हाला काही करायचं असेल, लगेच काय मला त्यांनी आला आला तू आज आलास, चला चला पटकन तुला मी डायलॉग देतो, असं काय होतंय का? मला दिलं का? नाही दिलं. 2 वर्ष मी साईड बॅकग्राऊंड ॲक्टरच म्हणून काम करत होतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर माझी क्वालिटी बघितली, मी 1-2 शब्द त्यांना बोलून दाखवले, त्यामुळेच मला आता 1-1 2-2 डायलॉग लाईनचे डायलॉग मला भेटत आहेत. म्हणजे त्याच्यासाठी किती वर्ष लागली? 2 वर्ष तरी मला ते त्या क्षेत्रामध्ये जिथे बोलवतील त्या ठिकाणी जावं लागलं, तिथे जे सांगतील त्या पद्धतीने करावं लागलं आणि त्यामुळे मला आता हे थोडे थोडे दिवस दिसत आहेत आणि त्यामुळे मी आता अजून त्याच्यामध्ये कसं भर करता येईल म्हणून ते व्हिडिओ बनत आहेत आणि त्याच्यातून पॉझिटिव्ह तुम्हाला कसं शिकवता येईल इकडे मी लक्ष देत आहे. लक्षात आलं का? म्हणजे म्हणतात ना, संघर्ष ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणजे संघर्ष हे करणं गरजेचंच आहे आणि ते मी करत आहे. तसं तुम्हीही करा आणि तुमच्या ठाम निश्चयावर ठाम राहा. ते कुठलंही क्षेत्र असू दे, त्याच्यात काही निगेटिव्ह थॉट असतील ते आपण ह्या व्हिडिओद्वारे पूर्ण करणार आहोत. तरी पुढल्या वेळेला आपण दुसऱ्या विषयावर बोलू. तोपर्यंत धन्यवाद.